मित्रांनो, गीता ग्रंथामध्ये सांगितलं आहे, नको सुखाची लालसा. सुखाची लालसा हेच मुळी दुःखाचं मूळ आहे, दुःखाचं मूळ आहे. आणि आपली संस्कृती सांगते, त्यागवाद हेच सुखाचं, त्यागवाद हेच खरं दुःख नाहीसं करण्याचं साधन आहे. पण याच्या उलट पाश्चिमात्य संस्कृती काय सांगते? भोगवाद, भोगवाद. तर एवढा काही भोगवादाला महत्त्व दिला की मोठमोठ्या शास्त्रज्ञांनी शरीरश्रम कमी व्हावे म्हणून निरनिराळे शोध लावले, निरनिराळे शोध लावले. म्हणजे कसं की दुःख, दुःख निर्मिती, दुःख निर्मिती, दुःख निर्मिती. भोगवाद हे दुःख निर्मितीचा कारखाना आहे. त्यागवाद हा सुख निर्मितीचा कारखाना आहे. पण ऐकतो कोण? प्रत्येकाला भोगवाद पाहिजे, सर्व इंद्रियांना सुख पाहिजे आणि मग दुःख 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 दुःख. म्हणून सुखी व्हायचं असेल तर कम्फर्ट झोनमध्ये राहू नका आणि सुखाची लालसा करू नका. ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत राहा आणि जर समजा काही कठीण परिस्थिती असेल तर तिलाच आपलं जीवन समजून जगा, म्हणजे तुम्ही दुःखी होणार नाही. मायसेल्फ Ramdas Khandagde. नको सुखाची लालसा, नको सुखाची लालसा, जे मुळातच दुःखाचं मूळ आहे. Thank you.